यशस्वी
ए सासरी आ ई ई ई ई
काय करतो ग दादा? ढमू ढमू आता पलटी पडायला लागली, त्याच्यामुळे बेडवर नाही ठेवतायत ढमूला आमच्या. हा दादा कशा जीव लावतोय आमच्या दिदूला.
केस वर घे,
काय करतो बाळा?
केस वर घेतोय
का
तिचं
सरळ करतो?
वर तो ऐक ना.
माझे नको, माझे राहू दे, मी नंतर विंचरते.
नको.
किती गुणाचं आहे ग माझं बाळ. माझे केस विस्कटले तर सरळ करून देतोय. शहाणं बाळ माझं.
इकडे इकडे.
Thank you. ती बघ कशी पलटी पडते.
एक पण त्या तुला हळूच केलं मी, जोरात नाही केलं मी. बरोबर गार्डन जायचंय.
हा गार्डनला पण जाऊ. बघ ती कशी करते, तिचं डोकं फुटायचं फरशी आपटून आपटून. पण टाकली कुठं होती, गेली कुठं बघ. आ ढेकी दिली, ढेकी दिली.
मला गार्डन जायचंय. नाही, मला गार्डन जायचंय.
जाऊ आपण, थांब.